एक वाटी तांदूळ मी स्वच्छ धुवून रात्रीच भिजत घातलेले आहेत. तांदूळ भिजत घालताना त्याच्यामध्ये थोडीशी मेथी घातली आहे. तर मेथी पण खूप छान भिजली गेलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कच्च्या स्वीटकॉर्नचे दाणे घेतलेत, दोन हिरव्या मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा घेऊन ह्याला मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेतलं आहे. तर आता आपलं हे मकईचं वाटण तयार झालेलं आहे. ह्या वाटणमध्ये आता जे तांदूळ आपण भिजत घातलेले ते घातलेत. तर सगळेच तांदूळ मी एकाच वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. आता मकईच्या दाणे जे वाटलेत त्याच्यासंग हे तांदूळ पण आपण वाटून घ्यायचेत. तर तांदूळ घातल्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून दही घातलं आहे, थोडंसं पाणी घातलं. आता हे छान मस्त बेटर तयार झालेलं आहे. तर आता हे बेटर मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलं. तर हे बेटर आपलं असं तयार झालेलं आहे. बेटर थोडंसं घट्टच आहे. आता हे बेटर आपल्याला थोडा वेळ एक अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. आता एका भांड्यामध्ये एक चमचाभर तेल घातलं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये शिमला मिरची बारीक चिरलेली आणि गाजर हे दोन्ही मी अर्धा अर्धा घेतलं आहे आणि अर्ध्या मकईचे दाणे घेतलेत. हे आपण तेलामध्ये घालायचेत आणि एक दोन मिनटं परतून घ्यायचे. तर ह्या भाज्या मी दोन मिनटं चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. परतलेल्या भाज्यांमध्ये थोडंसं पनीरचे तुकडे घातलेले आहेत. आता हे पन्नास ग्राम पनीर होतं, त्याचे तुकडे मी बारीक करून ह्या भाज्यांमध्ये घातलेत आणि त्याला पण चांगलं परतून घेतलं आहे. आता थोडंसं मीठ घालायचं आहे आणि परत एक वेळा मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाज्या आपल्या छान परतून झालेल्या आहेत. पनीर पण आपलं चांगलं परतलं गेलं आहे. आता हे उतरवून घ्यायचं आहे गॅसवरून. गॅसवरून उतरवल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचाभर शेजवान सॉस आणि हा घरी बनवलेला पिझ्झा पास्ता सॉस आहे तो मी एक चमचाभर टाकला आहे. एक चमचाभर याच्यामध्ये मेयोनीज घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आहे, थोडीशी मिक्स हर्ब घातलेत. आता हे सगळं घातल्यानंतर सगळं आपल्याला भाज्यांबरोबर छान मिक्स करून घ्यायचं आहे. सॉस आपल्याला गॅसवर असताना घालायचे नाही आहेत, नाहीतर मग ते जळून जातात. गॅसवरून भाज्या उतर उतरवल्या की नंतरच सगळे सॉस घालायचेत, तर त्याची चव खूप छान येते. आता हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता जे बेटर आपण तयार करून घेतलं आहे त्याच्यामध्ये आपण एक चमचाभर चण्याचं पीठ घालायचं आहे. चण्याचं पीठ घातल्याने बेटरला चांगलं बाइंडिंग येतं. थोडंसं पाणी घालायचं आहे कारण की बेटर आपलं घट्ट आहे.
आता पाणी घालून झाल्यानंतर बेटर आणि चण्याचं पीठ मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आता आपण जे चण्याचं पीठ घातलं आहे त्याच्या गुठल्या राहिल्या नाही पाहिजे, त्याप्रमाणे आपण बेटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बेटर आपलं असं मिक्स करून झालेलं आहे आणि अजून थोडंसं मी एक चमचाभर पाणी घातलं आहे, कारण की मला अजून थोडंसं घट्ट वाटलं. तर आता आपलं बेटर म मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता बेटरमध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून आणखीन एक वेळा बेटर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बेटर आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. गॅसवर मी डोस्याचा तवा गरम करून घेतलेला आहे. आता ह्या तव्यावर थोडंसं तेल घातलं आहे. तेल तव्याला अख्खं पसरून घ्यायचं आहे. तेल पसरून झालं की तव्यावर थोडंसं पाणी छाटायचं आहे. पाणी छाटून हे पाणी आपल्याला टिश्यू पेपरने चांगलं पुसून घ्यायचं आहे. म्हणजे आता आपण जे तांदूळ आणि मकईच्या दाण्यांचं बेटर तयार करून घेतलं आहे ते दीड पळी बेटर आपण ह्या तव्यावर ओतून पसरून घ्यायचं आहे. जसं आपण डोसा बनवतो त्याप्रमाणे बेटर पसरून घ्यायचं आहे. डोसा आपण तयार करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजून द्यायचं आहे. पाच मिनटानंतर झाकण काढलं आहे. आता वरच्या साईडने थोडंसं मी बटर लावून घेतलं आहे. आता पाच मिनटानंतर आपला डोसा वरून छान कोरा पडला, बटर लावून घेतलं की पलटून घ्यायचं आहे. पलटवल्यानंतर आणखीन एखाद दीड मिनटं शिजवून द्यायचं आहे. म्हणजे एखाद दीड मिनटं खा दुसऱ्या साईडने पण चांगलं शेकून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडने पण डोसा आपला चांगला शेकला गेला आहे. आता जे आपण स्टफिंग तयार केलं आहे ते ह्या डोशावर एका साईडला असं पसरून घ्यायचं आहे. स्टफिंग पसरून झाल्यानंतर थोडंसं चीज त्याच्यावर टाकून घ्यायचं. चीज टाकल्याने हा डोसा घरातल्या लहान मुलांना पण आवडेल. आता चीज टाकल्यानंतर डोसा आपण असा फोल्ड करून घ्यायचा मधून आणि परत एक वेळा छान शेकून घ्यायचा. तर आता आपला डोसा छान क्रिस्पी तयार झालेला आहे आणि मस्त गोल्डन कलर आल्यावर त्याला उतरवून घ्यायचा तव्यावरून. आता ह्या डोशाचे आपण दोन भाग करून घ्यायचेत. दोन भाग केल्याने आपल्याला खायला व्यवस्थित जमतो. तर आता आपला हा डोसा तयार झालेला आहे. हा डोसा मी टोमॅटो केचपबरोबर सर्व केलेला आहे.
हा डोसा असाच खाल्ला तरी पण चालतो, खूप छान लागतो. तर तुम्हाला माझी ही मक्याच्या डोशाची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.